आज सगळ्या महाराष्ट्रभर आमचं स्वतंत्र भारत पार्टी जी शरद जोशींनी स्थापन केलेली आहे, तिला शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे. स्वतंत्र भारतचं पूर्ण महाराष्ट्राच्या कलेक्टर समोर धरणे आंदोलन आहे 11 ते 5. भारतातल्या सगळ्या शेतकऱ्यांवर कर्ज आहे, ते सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे, म्हणून शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्ती द्यावी, शेतकऱ्याला संपूर्ण वेळ पूर्ण दाबाने पूर्ण वेळ वीज द्यावी आणि पीक विम्याच्या ज्या योजना आहेत त्या गलिच्छ पद्धतीने लागू केलेल्या आहेत, त्याचा शेतकऱ्यांना फायदा होत नाही. त्याच्या सुधारणा होऊन शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याला पीक विमा मिळावा. ती चौथं म्हणजे वन्य प्राण्यांपासून शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं त्याची भरपाई मिळावी. आणि जर सरकारला वाटत असेल की वन्य प्राणी जीव संरक्षण कायदा आहे, तर शेतकऱ्याचं नुकसान करणाऱ्या प्राण्यांना मारण्याची शेतकऱ्याला अनुमती मिळावी. याच्यासाठी आमचं महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हा कचेरीवर आंदोलन आहे. नाही नाही, आता आम्ही 4-4:30 वाजता कलेक्टरला भेटायला जाणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर जर समजा काही त्याच्या आंदोलनावर जर काही निर्णय निघाला नाही तर आम्ही इथून पुढे सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी करणार आहे. जोपर्यंत शेती विषयावर काही निर्णय होत नाही तोपर्यंत पुढाऱ्यांनी गावात यायचं नाही, असं महाराष्ट्रभर आमचं आंदोलन सुरू आहे. सोयाबीनचे भाव पडण्याचं कारण म्हणजे सरकारने कारण नसताना पुढच्या निवडणुका डोक्यात घेऊन तेल बिया कडधान्य आयात केल्यामुळं लातूर सारखा सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेला कडधान्याचा आणि तेलाचा प्रदेश आहे, इथं 4600 पर्यंत तेल बियांचे भाव पडलेत. सोयाबीन आज सगळ्या शेतकऱ्यांच्या घरात आहे आणि सरकारची जर अशी नीती असली तर शेतकरी कर्ज फेडू शकणार नाही. आमचा तर असा अंदाज आहे की सरकारच्या या 5 वर्षाच्या पुढच्या आयातींमुळं आपल्या शेतीमालाचे भाव अजून धोक्यात आहे. सोयाबीनचे भाव 1000 रुपयापर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. माझं तर शेतकऱ्यांना असं आव्हान आहे, जे ज्या शेतकऱ्याच्या घरात सोयाबीन आहे त्यांनी सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना गावात येण्यास बंदी करावी.
मी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष अशोक पाटील. आमचं शरद जोशींनी 15 वर्षाखाली स्वतंत्र भारत पक्षाची निर्मिती केली, कारण की ह्या आतापर्यंत या देशातले जे जे सरकार आले त्यांनी शेतीला लुटीची व्यवस्था चालू ठेवली. आज ही सरकार शेतकऱ्याला लुटण्याचंच काम करते. तुकडोजी महाराजांनी सांगितलं होतं की बाबा कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताच चौपटीने घ्यावे, कसे सुखी होईल ग्रामजीवनी. त्या उक्तीप्रमाणे कच्च्या मालाला, शेतीमालाला सरकार भाव मिळू देत नाही. शासनाचा ह्याच्यात हस्तक्षेप असू नये. परदेशातून शेतमाल आयात करून इथल्या शेतमालाचे भाव पाडण्याचा प्रयत्न करतं. आत्ताच मागचं उदाहरण म्हणलं तर सोयाबीनचं पेंड आणि सोयाबीनचं तेल आयात करून सोयाबीनचे शेतीमालाचे भाव पाडण्याचा प्रयत्न सरकार करते. कापसाच्या गाठी आणते, गहू आणते, तांदूळ आणते आणि शेतमालाला निर्यात बंदी करते. कांद्याला निर्यात बंदी केलं, बाहेरून कांदा आयात करतं, म्हणजे टमाटा आयात करतं. अशा ज्या आयात निर्यात चुकीचे धोरण आहेत, जे हस्तक्षेप करतं ते शासन, ते शासनानं हस्तक्षेप करू नये म्हणून शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं इथं आज आम्ही कलेक्टर ऑफिसला जमलो आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर आमचं चालू आहे आणि इथून पुढे चालूच ठेवू. ह्यावर जर काही शासनाने निर्णय नाही केला तर ह्यावर आमचं पुढे जे काय जे निर्णय होईल, जे आम्हाला आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही पुढचं आंदोलन जाहीर करू आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन करू.
स्वतंत्र भारत पक्ष, मी कल्याणप्पा हुरदळे, स्वतंत्र भारत पक्ष जिल्हा अध्यक्ष बोलतोय. आज रोजी कलेक्टर ऑफिस समोर आम्ही आंदोलन करतोय आणि याचे कारण म्हणजे शेतकऱ्याकडे ह्या शासनाचं फार दुर्लक्ष आहे. आम्ही 4-5 मुद्दे नेमके घेतलेले आहेत. ते मुद्दे तर आमच्या ताईंनी आणि अध्यक्ष साहेबांनी बोललेले आहेत. यावर शासन जर काही निर्णय घेत नसेल, ह्यापुढे आम्ही रस्ता रोको आणि जेवढं तीव्र आंदोलन करता येईल ते आंदोलन आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण या शासनाला शेतकऱ्याचं काही देणं घेणं पडलेलं नाही. आज शेतकरी आत्महत्या करायच्या प्रयत्नात आहे. याचं कारण काय? फक्त शासन फार दुर्लक्ष करत आहे.
शेतकरी महिला आघाडीचा, शेतकरी युवा आघाडीचा, स्वतंत्र भारत पक्षाचा जिंदाबाद, जिंदाबाद.
शरद जोशी जिंदाबाद.
कमाने वाला लूटने वाला नया जमाना इडा पिडा टळणार आहे,
आएगा, जाएगा, आएगा, बळीचं राज्य येणार आहे.
इडा पिडा टळणार आहे,
बळीचं राज्य येणार आहे.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शरद जोशी जिंदाबाद.
स्वतंत्र भारत पक्षाचा, शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा, शेतकरी युवा आघाडीचा, जिंदाबाद, जिंदाबाद.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. शरद जोशी जिंदाबाद.